शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. शेतकऱ्यांना आता अतिवृष्टीचे अनुदान हे वाटप सुरू झालेले आहे आणि याची प्रोसिजर जवळपास दोन चार दिवसापासून चालू झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटवर हे पैसे यायला पण आता सुरुवात झालेली आहे. आता शे-, यामध्ये कोणते शेतकरी वंचित होते, तर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली आणि, अ, त्यांना पैसे मिळाले नव्हते आणि बरेच शेतकरी असे होते की त्यांनी उशिरा ई के वाय सी केली होती. ई के वाय सी केल्यामुळे त्यांना हे पै-, या अगोदर या अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नव्हते. आता हे अनुदान, अनुदान कोणतं होतं, तर हे अनुदान ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्याचे एकूण, अ, अनुदान वाटप होतं. आता अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अ, म-, पूर काही ठिकाणी, अ, मालाचं खूप नुकसान झालं. तशा शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचे पैसे वाटप सुरू झालेले. आता ज्या बऱ्याच शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर सुद्धा चुकलेले होते, अकाउंट नंबर व्यवस्थित नसल्यामुळं शेतकऱ्यांना हे पैसे मिळू शकले नाही, त्यांना सुद्धा हे अतिवृष्टीचे पैसे आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच बऱ्याच शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर चुकीचा होता, पण अकाउंट, अ, म-, महाडीबीटीद्वारे समजा, अ, ऑनलाईन, अ, प-, पैसे ट्रान्सफर होत होते. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटला, अ, पैसे न आल्यामुळे काहींना ई के वाय सी करावं लागली, काहींना अकाउंट चेंज करावं लागले, अकाउंट नंबरमध्ये बदल, बराच बदल झाला होता. अशा शेतकऱ्यांना आता हे प-, पैसे वाटप सुरू झालेले आहे आणि हे शे-, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिलासा असणार आहे.